सकाळची स्वप्न खरी होतात का? वाईट स्वप्न का पडतात? जाणून घ्या. स्वप्न प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य घटक असतात आणि त्याकडे दुर्लक्ष करणं शक्य नसते. स्वप्नशास्त्रात असे सांगितले आहे की कोणत्या वेळी पाहिलेली स्वप्न पूर्ण होतात आणि कोणत्या वेळी पाहिलेली स्वप्न पूर्ण होत नाहीत. आपल्याला वाईट स्वप्न का येतात हेही सांगितले आहे. चला तर मग जाणून घेऊयात. स्वप्न रहस्यमयी आणि रोमांचक असतात. वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये आणि धार्मिक परंपरात स्वप्नांना महत्त्व दिलेले आहे आणि त्यांचे संकेत समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हिंदू धर्मातील स्वप्नशास्त्रात स्वप्नांना आणि त्याच्याशी संबंधित रहस्यांना समजून घेण्याचा प्रयत्न केला गेला आहे. सर्वसाधारणतः असे मानले जाते की स्वप्न हे संकेत असतात आणि कोणत्या तरी बाबतीत आपल्याला सावध करत असतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार केला तर स्वप्नांना अंतर्मनात दडलेले विचार, इच्छा आणि भीती आणि इतर भावनांशी जोडलेले आहे. विज्ञानात असे मानतात की स्वप्न तेच दाखवतात जे आपल्या अंतर्मनात लपलेले असते. अंतर्मनात तुमच्या जीवनात काय सुरू आहे आणि तुम्ही ते समजून घेत नाही ते सांगत असते. म्हणजे न सुटलेले मुद्दे अंतर्मन दाखवत असते. म्हणून स्वप्न तुमच्या वास्तविक जीवनाशी जोडलेली असतात आणि आपल्याला संकेतासारखी दिसतात. तुमच्या जीवनात ज्या बदलाची किंवा स्वीकृतीची गरज आहे त्याच गोष्टी अंतर्मन स्वप्नाच्या रूपात दाखवत असते. काही वेळा भावना इतक्या खोलवर असतात की स्वप्न वास्तविक वाटू लागतात. सकाळची स्वप्न का खास असतात? बरेच लोक सकाळचे स्वप्न अगदी खास मानतात. याच्या मागे एक शास्त्र आहे. सकाळी तुम्ही झोपेच्या शेवटच्या टप्प्यात असता, त्यामुळे सकाळची स्वप्न जास्त सुस्पष्ट आणि लक्षात राहणारी असतात. त्यामुळे तुम्हाला ती खास वाटतात. ज्या अर्थी हे स्वप्न तुम्हाला नीट लक्षात आहे तर ते कोणत्या ना कोणत्या रूपात पूर्ण होणार असे तुम्हाला वाटते. वैज्ञानिकांचे म्हणणे असे असते की स्वप्न कोणत्याही वेळी पहा, ती खरी होत नाहीत, पण तुमच्यासाठी तो अंतर्मनाचा एक संकेत असतो जे तुम्ही तुमच्या मनात खोलवर लपवून ठेवलेले आहे आणि त्याला समोर आणण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला स्वप्नांकडे अवश्य लक्ष दिले पाहिजे, कारण तुम्ही जर त्यांना समजू शकला नाहीत तर तुम्ही बऱ्याच भावनांकडे दुर्लक्ष करत असता. स्वप्न खरी होतात का? धार्मिक दृष्टिकोनातून आणि स्वप्नशास्त्रांचा विचार केला तर सकाळी पाहिलेली स्वप्न बऱ्याच वेळा सत्यात उतरतात. याचे कारण असे आहे की ब्रह्ममुहूर्त ही देवतांची वेळ मानली जाते. यावेळी ऊर्जा शुभ आणि प्रबळ असते. यावेळेत जी इच्छा पूर्ण शक्तीने केली जाते ती पूर्ण होण्याची शक्यता वाढते.
स्वप्नशास्त्रानुसार सकाळी 3 ते 6 या वेळेत जे स्वप्न पाहता त्याची फलप्राप्ती सहसा 6 महिन्यात मिळताना दिसते. जर तुम्ही सायंकाळी झोपत असाल तर 6 ते 10 वाजेपर्यंत आलेलं स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता 50% असते. तर 12 वाजता एखादे स्वप्न पाहत असाल तर ते स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता 80% असते. जर तुम्ही 9 ते 10 या वेळेत झोपत असाल आणि 10 ते 12 वाजता एखादे स्वप्न पाहिले तर ते पूर्ण होण्याची शक्यता नसते, कारण तुम्ही दिवसभर जो विचार करता त्याच्याशी हे स्वप्न संबंधित असते. दुपारच्या वेळी पाहिलेले स्वप्न पूर्ण होण्याची शक्यताही नसते. वाईट स्वप्न केव्हा येतात आणि आपले स्वप्न इतरांना सांगावे की नाही? शास्त्रांनुसार तुमच्या कुंडलीत जेव्हा राहू, केतू आणि शनी यांचा प्रभाव जास्त असतो तेव्हा तुम्हाला भीतीदायक स्वप्न पडू शकतात. अशा स्थितीत खराब स्वप्न येऊ नयेत यासाठी या ग्रहांची शांती करावी लागते. जर या ग्रहांची स्थिती कुंडलीला अनुकूल असेल तर तुम्हाला जास्त वाईट स्वप्न पडणार नाहीत. असेही सांगितले जाते की स्वप्नांमुळे शुभ फल प्राप्ती होणार असेल तर ते स्वप्न कोणालाही सांगू नये, तर दुसरीकडे स्वप्नांमुळे अशुभ फलप्राप्ती होणार असेल तर ते कोणाला तरी सांगावे, त्यामुळे वाईट होण्याची शक्यता टळते.